हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. आणि इथे बघू शकता खूप दिवसानंतर सूर्यकिरण निघालेला आहे. <laughs> बरेच दिवस झाले ढगाळच वातावरण होतं आणि आमच्या इकडे काल भरपूर पाऊस पडलेला आहे. हवा, पाणी, विजा, आभाळ गरजत होतं. अरे बापरे. आणि घरही मी एकटीच होते, मिस्टरही लेट आलेत आणि खूप कालचं खूप भयानक वातावरण होतं. आणि नवीन घरात आल्यापासनं वा वादळी पाऊस जे म्हणतो आपण, तर ते कालचा होता. तर अवकाळणी पाऊस आपण म्हणतो, जे गावाकडं म्हणतात अवकाळणी पाऊस पडतो अशा टायमाला, तर तो अवकाळणी पाऊस हा कालचा होता. आणि मी घरात एकटे होते. मिस्टरांना मी कॉल करत होते तुम्ही लवकर घरी या. आणि काय होतं, नवीन आहे तर थोडंसं मला भीती वाटत होती नवीन घरामध्ये, नाही का. आणि कारण की हवा खूप सुटलेली होती आणि विजाही चमकत होते, आभाळ खूप जास्त गरजत होतं. इथे बघा आता सूर्य निघालेला आहे, माझ्या चेहऱ्यावर दिसत असून सूर्यकिरण पडत आहेत छान असं. आणि चला मग आता काय काय नुकसान झालं तो तुम्हाला दाखवते. नुकसान काही नाही झालं, फक्त भेंडीचे फुलं जे आहेत ते गळालेले आहेत. पहिलेच आम्हाला आमची कामं आवरत नाही आहेत आणि त्याच्यामध्ये शेरूचे नसतीचे उद्योग तुम्हाला मी दाखवते. खातो पितो आणि तो कुठं जिरवतो ते तुम्हाला मी दाखवते. बघा कसे कामं वाढवून ठेवतो. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हा केवढा मोठा खड्डा करून ठेवला शेरूनी. हे काय केलं शेरू तू हे? हा त्या दिवशी रेती नीट ओढून ठेवली होती ना. बघा बघा, हा काय केलं तू? बघू शकता हा केवढा मोठा खड्डा केलेला आहे. त्या दिवशी सर्व रेती वर ओढून ठेवली होती. आणि बघा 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 शेरू, बघा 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 त्याचे काम. एवढा मोठा खड्डा केला आणि सगळी रेती इकडे ओढली. बघा बघा बघा. जेसीबी आहेस का तू? अरे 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 अरे, होय बाजूला, चल बाजूला हो शेरू.
बाबा शेरू.
सकाळीच मिस्टरांचा टिफिन बनवला आणि त्यांना नाश्ता वगैरे दिला. तर आता मिस्टर ड्युटीला गेलेले आहेत आणि आता मी इथं नाश्ता करते, चहा आणि चपाती. आज मला कामं खूप आहेत. तुम्ही घरामध्ये बघू शकता किती सारा पसारा पडलेला आहे, काहीच काम आवरलेले नाही अजून. हाय गाईज, तुम्ही बघू शकता इथं माझी आंघोळ झालेली आहे. आज मी केस धुवून टाकले आणि आता धुवायचे आहेत मला कपडे. तर कपडे धुण्यासाठी ड्रमात पाणीच नाही आहे. वरच्या टाकीत पाणी आहे पण मी बाहेर कपडे धुते त्यामुळे ड्रमात पाणी नाही आहे आणि लाईटसुद्धा गेलेली आहे. तर बघते थोडा वेळ लाईटची वाट बघते आणि लाईट आली तर मग मी माझे कामं करते. तोपर्यंत मी मिठ्ठूची आंघोळ करून घेते. इथे तुम्ही बघू शकता शेरूची गादी. <laughs> इथे मी कट्ट टाकलं, त्याच्यावर पायदान टाकलं आणि त्याच्यावर मस्त शेरू झोपलेला आहे. खाली तो झोपत नाही अजिबात, त्याला असंच लागतं, पायदान वगैरे लागतं, नाहीतर कपडा वगैरे टाकून द्यावा लागते. तर तुम्ही बघू शकता शेरूची गादी आहे ही. शेरू, ते लाईट आलेली आहे आणि आता सर्वात आधी मी मिठूला खायला देते, शेरूला खायला देते, त्याच्यानंतर मी बोर लावते, कपडे धुते.
तर काही सर्वात आधी आपण बोर लागते काही नाही बघूया. काय होतं, लाईट कमी व्होल्टेज कमी जास्त असल्यामुळे बोर कधी कधी लागत नाही. तर सर्वात आपण ट्रायल करून घेऊ, नाही तर सर्व सामान आणून ठेवील आणि वेळेवर बोरच नाही लागणार, अवघड व्हायचं मग. मी आता सर्वात आधी बोर लावून चेक करते. बोर लागत नाही आहे, व्होल्टेज कमी असल्यामुळे बोर लागत नाही, हाच प्रॉब्लेम आहे. तर मी आता एक काम करते, घरात कपडे धुवून घेते. म्हणजे मी जास्त वेळ किती वेळ बसू कपडे धुवायला वाट बघत, माझे बाकीचे सुद्धा कामं राहिलेले आहेत. तर इथे मी मिठूला दिलेला आहे पेरू.
आज मी गीझर बंद करायचंच विसरून गेले.
तर इथे बघू शकता की जेवढे टोपलं भरलेलं आहे माझं कपड्यांनी, कालचे आणि आजचे दोन दिवसाचे कपडे आहेत हे. खरंच ना गाईज, मला खूप कंटाळा आलाय. मशीन असून सुद्धा लावू शकत नाही, कारण की व्होल्टेजचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे आणि व्होल्टेजच नाही आहे तर काय करू, बोरही लागत नाही आहे आणि वॉशिंग मशीन तर लागतच नाही. ती आणली तेव्हापासून, म्हणजे जेव्हापासून आम्ही इथे शिफ्ट झालो तेव्हापासून ती तशीच आहे. तर त्याला एक दोनदा लावून मी बघितलं पण ते काही लागत नाही आहे. तर चला मग आता कपडे बघू शकता तुम्ही किती सारे पडलेले आहेत माझे. मी सर्वात आधी आता कपडे धुवून घेते.
मी बाहेर मोकळं अंगणामध्येच कपडे धुत असते, पण आता लाईटला व्होल्टेज नसल्यामुळे बोर चालूच झाली नाही. बाहेर अंगणामध्ये दोन ड्रम भरून ठेवत असते कपडे वगैरे धुवायला आणि झाडाला पाणी देण्यासाठी, पण ड्रम धुवायचे होते त्यासाठी मी ड्रम खाली केलेत आणि आत्ता बोर चालू झाली नाही. थोड्या वेळाने बोर चालू करून ड्रम स्वच्छ पाण्याने धुवून भरून घेईल. आज मला बाथरूममध्येच कपडे धुवावं लागणार आहे आणि कपडेही आज जास्त आहेत आणि ऊन पण खूप झालेलं आहे, त्यामुळे आतमध्येच मी कपडे धुते. सर्वात आधी मी सर्व कपडे डिटर्जंटमध्ये भिजत घातलेले आहेत. आज माझा मूड खूप ऑफ आहे आणि स्वतःवरच अपसेट आहे मी. स्वतःचाच मला प्रचंड राग येत आहे. असं काय झालं की मला माझ्या स्वतःचाच राग येत आहे, खूप चिडचिड होत आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये समोर सांगणारच आहे मी, त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बरेच लोकांना असं वाटतं की बायांना घरी काय काम असतं. काही लोकांचा असाही प्रश्न असते की तुम्ही दिवसभर नेमकं करता तरी काय? हाऊसवाईफ हाऊसवाईफ म्हणजे नेमकं काय? हाऊसवाईफची अशी नोकरी आहे की जी बिनपगारी आहे. हाऊसवाईफला कधीच सुट्टी नसते. हप्त्याचे सातही दिवस आणि वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस कंटिन्यू तिला काम असतं. हाऊसवाईफ कधी थकत नाही, कधी दमत नाही आणि कधी ती थांबतसुद्धा नाही. कितीही तब्येत खराब झाली तरीसुद्धा ती तिची ड्युटी नेहमीप्रमाणे बजावत असते. अशाच माझ्यासारख्या हाऊसवाईफसाठी यूट्यूब हा योग्य प्लॅटफॉर्म आहे. व्लॉग, रील्स, व्हिडिओज हे कुणासाठी म्हणून नाही किंवा पैशाचा विचार करूनही नाही, हे आपल्या आनंदासाठी आणि आपल्यासाठी म्हणून बनवायचे. मी तुम्हाला खरंच सांगते गाईज, मी हाच विचार करून यूट्यूब चालू केलेला आहे. मी कुणाचं बघून किंवा कोणासाठी म्हणून नाही, तर मी फक्त आणि फक्त माझ्यासाठी ब्लॉग बनवते. आणि माझा स्वभाव असा आहे गाईज की मी कोण्या बायांमध्ये लवकर मिक्स होत नाही. आणि बायांचं कसं असतं ना, हिचं तिच्याजवळ सांगायचं, तिचं तिच्याजवळ सांगायचं, अशा गोष्टी मला बिलकुलच जमत नाहीत आणि ह्या गोष्टी मला बिलकुलच पटतसुद्धा नाहीत. त्यामुळे मी लवकर कोणासोबतच कनेक्ट होत नाही आणि मैत्री करायला तर मी खूप विचार करते. पण इथे यूट्यूबवर आपण आपलं मत व्यक्त करू शकतो, नवीन नवीन छान लोकांसोबत ओळख निर्माण करू शकतो. कुणाचं घेणं एक ना देणं दोन, नाही का? आपण आपलं मस्त व्यस्त राहतो. त्यामुळे मला इथं यूट्यूबवर यावंसं वाटलं. आणि दुसरं कारण असं आहे की मला असं वाटतं की आधीच्या काळामध्ये म्हणजे आपल्या वडिलांच्या, आपल्या आजोबाच्या काळात मोबाईल्स नव्हते. त्यांचे क्वचितच एखादा फोटो असतो. आपल्या आजोबांचा फोटो कुणाचा असतो, कुणाचा तर तेही नाही आहे. कसे होते तेही आपल्याला बघायला मिळत नाही. तुम्हाला खरं सांगते, मी माझ्या आजोबांना बघितलं नाही, त्यांचा फोटोसुद्धा बघितला नाही, त्यांचा फोटोच नाही आहे, कारण तो काळ तसा होता, नाही का? पण आत्ताची परिस्थिती तशी नाही. आता आपल्याकडे सगळ्या गोष्टी सुखसुविधा आहेत. त्यामुळे मला असं वाटतं व्लॉग बनवले तर आपण कायमस्वरूपी व्हिडिओजमध्ये राहू. आपले मुलं बघतील, त्यांचे मुलंसुद्धा बघतील आपल्याला. बघा ना, काल आपला दिवस कसा गेला, आपण दिवसभरामध्ये काय काय केलं, आपण जेवण काय केलं, हे आपल्याला दुसऱ्या दिवशी आठवत नाही. तर आपल्याला दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी, एका महिन्यांनी, एका वर्षांनी काय आठवणार आहे? त्यासाठी मला असं वाटतं व्हिडिओज बनवले, ब्लॉग बनवले तर आपण कायमस्वरूपी व्हिडिओजमध्ये, ब्लॉगमध्ये राहू. आपण कधीही त्याला ओपन करून बघू शकतो. तर हेच कारण आहेत माझे यूट्यूबवर येण्याचं, ब्लॉग बनवायचे. तुम्हाला काय वाटतं, माझं म्हणणं योग्य आहे, पटतंय तुम्हाला? मला प्लीज कमेंटमध्ये कळवा. सर्व कपडे धुवून वाळत घातली, किचन क्लीन करून घेतलं आणि आता घराची साफसफाई करत आहे. हे शोकेस तुम्ही बघत आहात, हे लग्न करून पुण्यामध्ये आल्यानंतर सर्वात पहिली घेतलेली वस्तू आहे. माझं स्वतःवर अपसेट होण्याचं कारण असं आहे गाईज, मी काल खूप छान ब्लॉग बनवला होता आणि खूप स्पेशल देखील होता. काहीतरी वेगळं मला तुम्हाला दाखवायचं होतं, तर ते मी शूट केलं, त्याच्यानंतर मी ते एडिटिंग केलं, त्याच्यानंतर एक ते दीड वाजेपर्यंत त्याला व्हॉइस ओव्हर केला. दुसऱ्या दिवशी मी तो पोस्ट करणारच होते, पण तो माझ्याच्यानं डिलीट झाला गाईज. आणि ज्या ॲपमधून मी एडिटिंग करते त्या ॲपमधूनसुद्धा डिलीट झाला. खरंच मी काय करू मला बिलकुल कळत नाही आहे. जे ब्लॉगर आहेत त्यांना माझं दुःख कळणार आहे की याच्या मागं किती तकलीफ असते आणि किती मेहनत असते. मला माझ्या स्वतःचाच खूप राग येत आहे. तुम्हाला जर माहीत असेल डिलीट झालेला व्हिडिओ रिकवर कसा करायचा तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर हाय गाईज, तर आत्ता जस्ट माझे कामं झालेले आहेत आणि आता किती वाजलेत ते मी तुम्हाला दाखवते, तुम्हीच बघून घ्या आता किती वाजलेत.
तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे साडेतीन होत आहेत, दहा मिनिटे टाईम आहे आणि आत्ता माझे कामं आवरलेले आहेत सर्व. सकाळी फक्त मी चहा आणि एकच चपाती खाल्ली होती, तेव्हापासून मी काहीच खाल्लेलं नाही आहे आणि एवढा वेळ झाला, एवढे कामं सर्व आवरलेत आणि आता एवढी जोराची भूक लागलेली आहे, तुम्हाला मी काय सांगू. तर सर्वात आधी मी आता जेवण करणार आहे. तर हाय गाईज, तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि आता मला भेंडी तोडायची आहे आणि माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल आभाळ आलेलं आहे. आज देखील ढगाळ वातावरण आहे, दिवसभर ऊन तापलं आणि आता चार वाजतापासून ढगाळ वातावरण आहे. तर चला मग आता मी भेंडी वगैरे तोडून घेते, बघूया किती निघते ते. तर हाय गाईज, मी आताच बोर लावलेली आहे, टाकीमध्ये पाणी सोडलेलं आहे. ड्रम वगैरे मी आता उद्या वगैरे क्लीन करणार आहे. हा आभाळ भरपूर आलेला आहे, झाडांना पाणी देत आहे.
तर इथे माझे मिस्टर घरी आलेले आहेत. त्यांनी येताना गरमागरम वडापाव आणलेले आहेत आणि मस्त मी चहा ठेवला आल्याचा आणि गरमागरम वडापाव आणि गरमागरम चहा मस्त एन्जॉय केला.
तर गाईज तुम्ही इथे बघू शकता एवढ्या भेंड्या निघालेल्या आहेत, बरोबर दोघांच्या भाजीपुरत्या बरोबर निघतात आणि आरामात दोघांची भाजी होऊन जाणार. आणि ही तिसरी वेळ आहे, एवढ्या भेंड्या निघालेल्या आहेत आणि दोन तीन दिवसानंतरच निघालेल्या आहेत. असो चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि मला सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. तर आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते, भेटते नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तर तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा गाईज. आणि हो, पूजाच्या दुनियेला प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या बरं का आता. आणि चला मग thank you for watching, bye.